स्वागत आहे आपलं या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आपण वेगवेगळ्या ट्रॅव्हल ब्लॉग पाहणार आहोत.
आता आपण पोहोचलो आहोत.
चाललो आहोत.
आता आपण चाललो आहोत पुण्यामधल्या स्वारगेटला. पुण्यामधल्या स्वारगेटला.
ही काही दृश्य आहेत प्रवासातील, ही प्रवासातील काही दृश्य आहेत.
ही प्रवासाची काही दृश्य आहे.
बंद करा आता. आता मी आले आहे माझ्या नंदेच्या घरी. चला तर मग दाखवते मी माझ्या नंदेच्या घराबाहेरचा व्ह्यू. काय मस्त आहे ना. ही सर्व शेती आहे. हे माझ्या नंदेच्या घराबाहेरचा व्ह्यू आहे. ही मागची बाजू त्यांच्या घराची. मस्त शेती आहे, झाडी आहेत, झुडपं आहेत. छान व्ह्यू आहे ना. ही सर्व शेती आहे. आता मी तिथे तुम्हाला खाली तिकडे जाऊन दाखवते की तिथला व्ह्यू कसा आहे बाहेर. चला आता आपण घराबाहेरचा एरिया फिरायला आलेलो आहोत. नवीन नवीन बिल्डिंग्स बनतायत.
गाय. इथे गोठा आहे, गाईचा गोठा. मग काय मस्त आहे ना गावचे आयुष्य. सगळीकडे असं मोकळं मोकळी जागा आहे सगळीकडे. हा संपूर्ण एरिया माझ्या नंदेच्या घराबाहेरचा आहे. इथे एक आजी सुकलेली गवत जाळते. बघा, आता समोरच एक मंदिर आहे. ते कसलं मग कशात कोणत्या देवाचं मंदिर आहे ते पाहूया.
चला तर मग.
चला, छान मंदिर आहे, है ना? किती मोकळी जागा आहे बघा, किती किती मोकळी जागा आहे गावच्या ठिकाणी. खूप छान वाटतं. आपल्या शहरापेक्षा ग्रामीण भाग खूप छान वाटतो. मोकळी हवा, मोकळी जागा, मोकळ्या जागेमुळे हवा पण.
केलेलं आणि
10 रुपयाला 20 लिटर पाणी, RO UV पाणी आहे हे बघा. काय 5 रुपयाचा कॉईन टाकायचा आणि 10 लिटर पाणी भेटणार. प्यायचं पाणी आहे आणि 10 रुपयाचा कॉईन टाकून 20 लिटर पाणी भेटणार.
हॅलो. हा, येतोय.
इथं पिण्यासाठी पाणी विकत घ्यावं लागतं.
कृपया आपली चप्पल.
चला, आपण इकडच्या मंदिरात जाऊ. हे मंदिर कोणतं आहे ते पाहूया. मी आता पुण्यातील मांजरी गावामध्ये आहे. इथे भजन चालू आहे.
काली.
तर चप्पल काढूया.
त्यांना.
भजन चालू आहे इथे. ना ना कोण विठ्ठल मंदिर आहे हे. विठोबाचं मंदिर आहे हे, विठ्ठल रखुमाई. आणि इकडे परिसराच्या आतला भाग आहे हा. मंदिर परिसरातला भाग आहे हा. ते गणपतीचं देव मूर्ती आहे.
बोललं कळतं का?
मंदिराच्या आतमध्ये मोबाईल नेण्यास मनाई होती, त्यामुळे मंदिराच्या आतून व्हिडिओ नाही काढलेला आहे. चला आता आपण पुढे काय आहे ते पाहूया.
नीट ठेव.
तर आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसा वाटला तो प्लीज कमेंटमध्ये सांगा.